नमस्कार, मी Rahul Kulkarni. आज गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रूपाणी यांचा मृतदेह डी एन एची चाचणी जुळल्यामुळं त्यांच्या कुटुंबियाकडं दिला जाणार आहे आणि म्हणून या अपघाताच्या निमित्ताने आपल्याला विज्ञान समजून घेण्याची एक संधी पुन्हा आहे. म्हणजे जो काही दुर्दैवी प्रकार अपघाताचा घडला त्याच्यानंतर विज्ञान अशा गोष्टीमध्ये काय मदत करतं आणि अंतिमतः जे आज दुःखामध्ये बुडालेले नातलग आहेत त्यांना तो आपल्याच माणसाचा मृतदेह आहे हे समजण्यासाठी दीडशे वर्षापासून सुरू असलेली जी गोष्ट आहे ती गोष्ट कशी मदत करते. आता डी एन ए म्हणजे काय आणि त्याचे सॅम्पल्स कसे गोळा केले जातात हे नेटवरती सर्च करून तज्ज्ञ मंडळींशी बोलून मी काही नोट तयार केल्यात आणि त्या मी वाचून दाखवतो, कारण मग त्यामुळं कुठला शब्द चुकण्याची शक्यता कमी आहे, स्पष्टता येईल. आणि डी एन एचं परीक्षण जे अठराशे एकोणसत्तर सालापासून सुरू झालं आहे, पण जे पुढच्या शंभर वर्षामधलं एक अमूल्य जैवतंत्रज्ञान बनलं, ज्याच्यामध्ये ज्या वैज्ञानिकांनी याच्यामध्ये काम केलं त्यांना नोबेल पारितोषिकसुद्धा मिळालं. आणि म्हणून डी एन ए कसा घेतला जातो इथपासून ते आपण विजय रूपाणी यांच्या नातलगांना शेवटी छोटासा का असेना पण एक दिलासा कसा मिळाला आहे ते समजून घेऊ. याच्यामध्ये मृतदेहाचे नमुने घेतले जातात, हाड, दात, त्वचा आणि केस. नातेवाईकाकडून सुद्धा लाळ, रक्त आणि केस याचे नमुने घेतले जातात आणि मग जो मृतदेह आहे तो मृतदेह आणि नातलगांचे हे सॅम्पल याची जुळवणूक केली जाते. जसं आपले दिवंगत पंतप्रधान श्री राजीव गांधी यांचा बॉम्बस्फोटामध्ये जो त्यांचं मरण आलं त्यांना आणि त्याच्यानंतर छिन्नविच्छिन्न झालेला त्यांचा मृतदेह हा शोधण्यासाठी अनेक गोष्टी कराव्या लागल्या. आता उदाहरण, जर एखाद्या अपघातामध्ये, जसं आता ह्या दुर्दैवानं ह्या विमान अपघातामध्ये घडलंय, मृतदेहाचे शंभरपेक्षा अधिकचे तुकडे झाले, पण पन्नासच असे आहेत की ते तु तुकडे एकमेकामध्ये मिसळलेले आहेत, कारण इथे तर आता दोनशेहून अधिक मृतदेह आहे. तर अशा वेळेला प्रत्येक मृतदेहाचा तुकडा कोणाचा आहे हे समजून घेण्यासाठी या डी एन ए चाचणीची मदत होते. आणि प्रत्येक तुकडा, म्हणजे हे बोलताना सुद्धा मला ते शब्द उच्चारताना फार जड जाते, प्रत्येक मृतदेहाचा तुकडा हा गोळा केला जातो आणि तो नातलगांच्या स्वाधीन केला जातो. यामुळं अनेक गोष्टींना आपल्याला भविष्याच्या दृष्टीनं याची मदत होते की असं केल्यामुळे काय नेमकं साध्य केलं जातं? एकतर ह्या सगळ्या डी एन ए चाचणीचा उपयोग हा वैद्यकीय कारणासाठी, जसं अनुवंशिक आजाराचा शोध आणि उपचारासाठी, फॉरेन्सिक डी एन ए म्हणजे गुन्ह्याच्या तपासासाठी, शेतीमध्ये जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉपसाठी, पेरेंटिंग टेस्ट म्हणजे आईवडिलांच्या तपासासाठी, जसं नारायण दत्त तिवारी जे माजी राज्यपाल होते त्यांनी आपल्या मुलाचा तो माझा मुलगा नाही असं म्हटलं आणि मग ती केस भारतात खूप गाजली होती. तर ती पॅरेंटिंग टेस्ट केल्यानंतर तो जो कोणी दावा करत होता तो नारायण दत्त तिवारी यांचाच मुलगा हे सिद्ध झालं. आणि याशिवाय पूर्वजाचा शोध घेण्यासाठी, ज्याला आपण D N A ancestry test म्हणतो, या कारणासाठी त्याचा उपयोग होतो. आता या डी एन ए टेस्टमध्ये याचा शोध कधी लागला तर अठराशे एकोणसत्तर साली फ्रेडरिक मिशर यांनी डी एन एचा शोध पहिल्यांदा घेतला. त्यांनी डब्ल्यू बी सीज म्हणजे ज्याला पुश्चर पेशी म्हणतो आपण, त्यातनं एक जड पांढरा पदार्थ बाहेर काढला, त्याला नाव दिलं न्यूक्लिन, कारण तो न्यूक्लियस म्हणजे त्यातला सेंटर होता, केंद्रक होता. डी एन ए म्हणजे जनुकीय माहिती वाहून नेणारा पदार्थ. आणि हे कधी आपल्याला समजलं तर एकोणीसशे चौवेचाळीस साली ऑसवल्ड एव्हरी या एव्हरीनं सिद्ध केलं की डी एन एमध्येच अनुवांशिक माहिती, जीन्स ज्याच्यामध्ये प्रोटीन नाही आहे, तर हे माहिती फ्लो घेऊन जाण्याचं एक साधन आहे. कारण ही एक फार मोठी क्रांती होती, कारण पूर्वी लोक प्रोटीनलाच हे समजत होते की हा डी एन ए आहे. पण डी एन एची कशी असते रचना, तर हे कुणी शोधलं तर एकोणीसशे त्रेपन्न साली वॉटसन आणि क्रिक या दोघांनी डबल हेलिक्स ही पद्धती शोधून काढली. तर तुम्हाला आठवत असेल तसा एक सर्पासारखा एकमेकामध्ये मिक्स असलेला जो आपल्याकडे आपण जो बघतो अशा पद्धतीच्या रचनेचा भाग आहे, तो कोणी शोधून काढला तर वॉटसन आणि फ्रिक. यासाठी रोझलिन फ्रँकलिन हिच्या एक्सरे इमेजेसचा फार मोठा उपयोग झाला आणि या शोधामुळं एकोणीसशे बासष्ट साली त्यांना नोबेल पारितोषिक दिलं. आता डी एन एचं तपशीलवार विश्लेषण, ज्याला आपण सिक्वेन्सिंग म्हणतो, त्याची कधी सुरुवात झाली तर एकोणीसशे सत्त्याहत्तर साली फ्रेडरिक सँगर याने डी एन ए सिक्वेन्सिंग म्हणजे डी एन एचं वाचन करण्याची पद्धती विकसित केलं. त्यामुळं आता शास्त्रज्ञ डी एन एमधील ए, टी, जी आणि सी यांचा क्रम लावू शकतात, तेही मी तुम्हाला सांगेन. ह्युमन जिनोम प्रोजेक्ट हा कधी सुरू झाला तर एकोणीसशे नव्वद ते दोन हजार तीन जगभरातल्या वैज्ञानिकांनी मिळून माणसाच्या संपूर्ण डी एन एचा नकाशा तयार केला. आणि म्हणून असं म्हटलं जातं की आज जगाच्या वेगवेगळ्या उपखंडा उपखंडामध्ये जी मानवी वस्ती आहे तिचं मूळ हे दक्षिण आफ्रिकेतल्या एका व्यक्तीशी आहे. आणि म्हणून आज धर्म, जात, पंथ या सगळ्यामध्ये विभागले गेलेला मानवी समूह हा खरं म्हणजे एकाच माणसापासून तयार झालेला आहे आणि ते सगळं थोतांड आहे, पण आता आपल्याला ते समजून घ्यायचं नाही.
आता जगभरातल्या वैज्ञानिकांनी मिळून माणसाचा संपूर्ण डी एन एचा जो नकाशा तयार केला याला म्हणतात ह्युमन जिनोम प्रोजेक्ट. यात अंदाजे तीन अब्ज डी एन ए अक्षरांचा क्रम वाचण्यात आला. डी एन ए म्हणजे जो आत्ता मी तुम्हाला सांगितला तो आणि त्याचा वेगळ्या क्षेत्रातला उपयोग. तर ह्या गोष्टी आत्ताच्या ह्या विमान अपघातामध्ये कशा वापरात आल्या त्या मी आता तुम्हाला सांगतो. आता बघा, डी एन ए म्हणजे काय तर डेक्सोरिबॉइन न्यूक्लिस ॲसिड. यात जीवनाचा नकाशा, जैविक संकेताचा कोड किंवा जीवक्षेत्रातील ब्ल्यूप्रिंट असं सुद्धा त्याला म्हणतात. आपलं शरीर, आपला रंग, उंची, डोळ्याची ठेवण, केस, शरीराची रचना हे सगळं डी एन एमध्ये आधीच कोडिंग करून ठेवलेलं असतं. आता डी एन ए कसा दिसतो तर डी एन ए म्हणजे एक दुहेरी सर्पिल जिन्याचा, ज्याला डबल हेलिक्स आकार म्हणतात, जणू काही बेलिजस गुंडाळलेली जीन आहे. हा जीन तयार होतो चार प्रकारच्या स्टेप्सपासून, ज्याला ए म्हणजे ॲडिलिन, टी म्हणजे थायमाइन, जे म्हणजे जुनाईन आणि सी म्हणजे सायटोसाईन. या बेसिसनी त्या एकमेकांना जोडलेल्या असतात. ए नेहमी टीला जोडलेला असतो आणि जी नेहमी सीला जोडलेला असतो. म्हणजेच डी एन एची रचना ए टी आणि जी सी या जोड्यांची शृंखला असते. आता डी एन ए कसा जोडला जातो, इथे जरा रंजक इतिहास आहे. तर डी एन ए एक झिप झिपर आहे. डी एन ए तयार होतो तीन गोष्टींनी. शर्करेचा रेणू, ज्याला आपण शुगर डायऑक्साबाईन म्हणतो, फॉस्फेट ग्रुप, नायट्रोजन बेस, हे तिघं मिळून बनवतात न्यूक्लिओटाईड. आणि मग न्यूक्लिओटाईड म्हणजे काय? डी एन ए अनेक न्यूक्लिओटाईडचा एकमेकांशी जोडला गेलेला संबंध आहे. आणि मग डी एन एची रचना ही अशा पद्धतीनं तयार होते की ज्यामुळं माणसाचा त्यांच्या नातलगाशी असलेला संबंध सिद्ध करता येतो. आता विजय रूपाणी जे आपल्यात नाही आहेत आणि त्यांचे इतर सगळेच या विमान अपघातामध्ये ज्यांचा जीव गेलेला आहे, अशा नातलगांसाठी दिलासा देणारी गोष्ट एवढीच आहे की ते ज्या मृतदेहावरती अंत्यसंस्कार करतायत तो तरी किमान त्यांच्या जवळच्या माणसाचा आहे, रक्ताच्या नात्याचा आहे कळण्यासाठी ही डी एन ए टेस्ट उपयोगाची आहे. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की बाकीच्या गोष्टी धर्म, जात, पंथ, देव ह्या प्रत्येकाच्या व्यक्तीनुसार त्याच्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, पण अंतिम सत्य हे विज्ञान आहे. आणि विज्ञानाने सांगितलेली गोष्ट ही कायद्याच्या दृष्टीनं, कारण आता माझा जवळचा नातलग मी ओळखला आहे, ह्या सगळ्या प्रकारामध्ये जवळपास एक हजार कोटीचे विमा दावे आलेले आहेत. त्या विमा दाव्यासाठी सुद्धा ही डी एन ए टेस्ट किंवा पोलीस तपासाच्या दृष्टीनं महत्त्वाची अशी डी एन ए टेस्ट किंवा पुढे ह्या सगळ्या प्रकारामध्ये ज्या अनेक शक्यता वर्तवल्या जात आहेत, अगदी घातपातापासून ते स्टीव, जो कॅप्टन स्टीवनी सांगितलेली थेअरी आहे की ते रॅप रॅट जे आहे जे उघडलं नाही त्यापर्यंत, अशा सगळ्याच थेअरींसाठी ह्या डी एन ए टेस्टची खूप खूप मदत होणार आहे. आणि म्हणून मी म्हटलं की या अनुषंगाने किमान आपण ही तरी संधी साधू की बाबांनो हे डी एन ए टेस्ट काय ते समजून घेऊ. थांबूया आपण. Thank you.